जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी आशा रणखांबे. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. जागतिक महिला दिनानिमित्त क्रांती महिला मंडळ यांच्या वतीने शक्तिवंदन अभियान उल्हासनगर कॅम्प नंबर 4 लालचक्की या ठिकाणी क्रांती महिला मंडळ तसेच महिला मोर्चा अध्यक्ष लताताई पगारे यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त शक्तिवंदन अभियान कार्यक्रम पार पडला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे उल्हासनगर जिल्हा अध्यक्ष प्रदीप रामचंदानी तसेच अनेक भाजप पदाधिकारी व स्थानिक महिला उपस्थित होत्या. या शक्तिवंदन अभियान कार्यक्रमात भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी तसेच लखी नाथांनी यांच्या हस्ते राजकुमार शर्मा यांना IT sale Ulhasnagar जिल्हा उपाध्यक्ष आणि कमलेश छतानी यांना IT sale सदस्य उल्हासनगर जिल्हा ह्या पदावर नियुक्तपत्र देऊन पद नियुक्ती करण्यात आले. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी उल्हासनगरच्या आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष लताताई पगारे यांच्या नेतृत्वामध्ये महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. या बरोबरीतच आमचे राजकुमार जी आहेत, यांनी ज्या शासनाच्या विविध योजना आहेत, त्या 22 योजना ज्या महिलांसाठी आहेत, त्या योजना त्यांनी प्रोजेक्टमध्ये कन्व्हर्ट केल्यात आणि त्या कन्व्हर्ट करून NGOच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचं काम येत्या काळामध्ये राजकुमारजी आणि त्यांची संपूर्ण टीम करणार आहे. मला असं वाटतं, ह्या देशातल्या महिलांसाठी असलेल्या योजना, आपल्याला हा देश जर प्रगतीपथावर खऱ्या अर्थाने न्यायचा असेल तर महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि मोदीजींच्या नेतृत्वात आमचे राजकुमारजी NGOच्या माध्यमातून ह्या प्रोजेक्टला पुढे घेऊन जाऊन उल्हासनगरमधल्या महिला आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी, समाज सक्षम होण्यासाठी त्यांनी हाती घेतलेलं कार्य हे खूप मोठं आहे आणि या कार्यासाठी मी त्यांना आणि त्यांच्या सगळ्या टीमला अनंत शुभेच्छा देते आणि सगळ्या टीमचं अभिनंदन आणि कौतुकही करते. राजकुमारजी शर्मा यांना IT sale जो अत्यंत महत्त्वाचा असतो, लोकांपर्यंत पोहोचणं, समाज माध्यमाच्या माध्यमातून समाजाशी कनेक्ट होण्याचं जे महत्त्वाचं क्षेत्र आहे ते IT क्षेत्र. या IT क्षेत्राच्या उल्हासनगर शहराचे सहसंयोजक म्हणून ही जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. त्यांना या नवीन जबाबदारीसाठी शुभेच्छा देत असताना ही जबाबदारी आणि NGOचे हे जे प्रोजेक्ट आहेत या माध्यमातून त्यांनी समाज अधिक सक्षम करावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षाही बाळगते, त्यांना विनंतीही करते आणि त्यांना पुन्हा एकदा पुढील वाटचालीसाठी अनंत अनंत शुभेच्छा देते.
के उपलक्ष्य में सभी को मैं राजकुमार शर्मा ढेर सारी बधाई देना चाहता हूं। और आज ही के दिन हमारी महिला, जो हमारी लाडली बहना है, उसके आशीर्वाद से हमें भारतीय जनता पार्टी में जिला लेवल में IT cell का पद दिया गया है। जिला का जो अध्यक्ष है भरत भटीजा को मैं तहे दिल से धन्यवाद करता हूं। और प्रदेश से महाराष्ट्र से मैडम आई है, हमारा सम्मान किया। मैं दिल से कह रहा हूं कि जो भी मुझे ये जवाबदारी दी गई है, मैं तहे दिल से निभाऊंगा और मोदी जी की जो योजना है वो घर घर तक पहुंचाऊंगा। और हमने 22 प्रोजेक्ट का आज उद्घाटन किया है, वो भी घर घर में पहुंचाऊंगा। और मोदी जी का यही नीति है कि छोटे से परिवार को ऊपर लाना। तो राजकुमार शर्मा भी एक चाल में रहने वाला, गरीब बस्ती में रहने वाला है। तो आज ये राजकुमार के साथ छोटे लोगों का भी इन लोगों ने सम्मान किया है। उन सब छोटे लोगों की तरफ से हम भारतीय जनता पार्टी का तहे दिल से शुक्रगुजार करते हैं। धन्यवाद।
खरं बघायला गेलं तर महिला शक्ती, तिचा सन्मान करून आणि तिने स्वतःसाठी स्वतःच्या पायावर उभं राहावं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आज ह्या महिला शक्ती वंदनासाठी आमच्याकडे प्रदेशच्या ताई आलेल्या आहेत आणि ज्या सर्व महिला आल्या त्यांनी आज जे NGOचा घेतला आहे राजकुमार सरांनी विषय, हा फार महत्त्वाचा होता, कारण त्याच्यामधून प्रत्येक स्त्रीला रोजगार मिळावा हा एक उद्देश आहे. आणि या ठिकाणी आम्ही हळदी कुंकू, महिला शक्तीला हळदी कुंकू देऊन तिचा सन्मान केला. या ठिकाणी जवळजवळ 800-900च्या वरती महिला एकत्रित आल्या आणि आता ज्यावेळेस हळदी कुंकू वाटायला सुरुवात होईल तर अजूनही कमीत कमी 500 ते 600 महिला येतील, कारण प्रत्येक वेळेस इथे 1,500 ते 2,000चा मॉब नेहमी असतो आणि तो आत्ताही नक्की येणार. आणि या महिला शक्तीला वंदन करण्यासाठी ज्या मोदीजींनी योजना दिलेल्या आहेत त्यांचा पुरेपूर त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यासाठीच हा महिला शक्ती वंदन आम्ही आज प्रोग्राम घेतलेला आहे.